Hi everyone, welcome back to my YouTube channel. तर आज होता सॅटर्डे आणि सॅटर्डे म्हटलं की घरातल्या डीप क्लिनिंगचा डे असतो आणि आज मी एवढी जास्त डीप क्लिनिंग करेल मला असं काही वाटलं नव्हतं. तर आज मी सकाळी ही मेथीची भाजी बनवली होती आणि नाश्त्यामध्ये होता शिरा. आणि हा शिरा मला अजिबात आवडत नाही, स्पेशली जेव्हा आपण शिऱ्यामध्ये तूप ॲड करतो तेव्हा. पण माझ्या घरच्यांना हा तुपाचा शिरा खूप जास्त आवडतो. असो, तर स्वयंपाक आणि नाश्ता झाल्यानंतर मी घेतली भांडी घासायला. आता माझ्या मम्मीच्या घरी असताना तर मी भांडी कधीच घासायचे नाही आणि चुकून जरी तिने मला सांगितलं ना भांडी घास म्हणून, तर ते भांडी घासणं साईडला आणि आधी माझ्या डोळ्यातून पाणी सुरू व्हायचं. तर त्यामुळे माझी मम्मी मोस्ट ऑफ मला तिने कधी भांडी घासायलाच लावलं नाही. पण आता इकडं आल्यावर मला एवढे ढीगभर भांडी घासायला लागतात आणि त्याला ऑप्शनही काही नाही आहे. असो, त्यानंतर हा हॉल आवरायचा होता. हॉल घेतला मी आवरायला आणि इथे मी काय मूर्खपणा केला ना हे तुम्हाला पुढे कळेलच. तर ह्या हॉलमध्ये सगळे असे कपडे पडलेले होते, त्यांच्या घड्या वगैरे मारल्या आणि व्यवस्थित असे ठेवून घेतले. आता ते काम झाल्यानंतर मला आठवलं की आज संध्याकाळी आपल्याला किराणा भरायचा आहे, तर मग हे म्हटलं की डबे वगैरे घासून घ्यावे. तर हे सगळे डबे वगैरे मी घेतले घासायला, डबे घासले आणि ते म्हणतात ना आपल्या अंगामध्ये चूल असते जास्त, तशीच माझ्या अंगामध्ये पण होती. सो म्हटलं आता एवढे डबे घासले तर थोडेसेच भांडे राहिलेत, आपण ते पण माळणीमधले घासून घेऊया. तर ते बाकीचे जे काही भांडे होते ते सुद्धा मी घासून घेतले. इथपर्यंत तर सगळं ओके होतं, तेव्हा मला काहीच वाटलं नाही बरं का. त्यानंतर घेतली मी ही शेगडी क्लीन करायला आणि या शेगडीचा तर प्रॉब्लेम होतोय राव. ही शेगडी घेऊन मी आनंदी राहावा का पश्चाताप करावा हे मला कळत नाही आहे. दिसायला तर तशी छान आहे, ही छान पण वाटते, पण हिचा एकच प्रॉब्लेम आहे की लगेच हिला क्लीन करता येत नाही, हिला पूर्णपणे थंड होऊ द्यावं लागतं, त्यानंतर ही क्लीन करता येते. हाच हिचा एक डिसॲडव्हान्टेज आहे. असो, त्यानंतर मी नर्सरीमधून ही माती आणली होती, प्लांट्समध्ये मला ही माती टाकायची होती, ती माती टाकली आणि घरातला पसारा हा असा काही दिसत होता. बघून तर ना मला काय सांगू कसं वाटत होतं, पण आवरल्यानंतर खरंच खूप छान वाटत होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या नादात ना हा जार तुटला राव माझा. असं त्याच्यामधले स्टोन वगैरे मी एका पिशवीमध्ये काढून घेतले आणि हा जार जवळजवळ दोन ते अडीच वर्ष झाले माझ्या घरामध्ये आहे, तर थोडं वाईट वाटत होतं मला. त्यानंतर हे जे मेकअपचे प्रोडक्ट्स आहे ना ते मी आवरायला घेतले. हे आठवडाभरामध्ये माझे अर्धे प्रोडक्ट्स इकडं आणि अर्धे प्रोडक्ट्स इकडं असे असतात. तर ह्याच्यामधले जे काही सेपरेट केले मी, युज्युअली डेली जे यूज करते ते साईडला केले आणि जे कधीतरी फंक्शन्स वगैरे असताना यूज करते ते वेगळे केले. तर असे ते साईडला केले. त्यानंतर हे फर्निचर पुसून घेतलं आणि मला गोष्टी घ्यायची तर खूप जास्त आवड आहे. जेवढं फर्निचर घरात असेल, जेवढे भांडी घरात असेल तेवढंच चांगलं. पण जेव्हा हे क्लीन करायची वेळ येते ना, मम्मीची आठवण येऊन जाते मला. आणि त्यानंतर मग मी घेतले हे सोफा सेटच्या चेअर्स क्लीन करायच्या होत्या, त्या क्लीन केल्या. त्यानंतर हा सोफासुद्धा क्लीन करायचा होता. हे मोस्ट ऑफ मी काय करते, थोडंसं निरमाचं पाणी घ्यायचं, एक कापड त्याच्यामध्ये डीप करून पूर्णपणे त्याचं पाणी काय म्हणतो त्याला, असं सोक करून घ्यायचं आणि त्यानंतर पुसायचं. छान असं क्लीन होतात. आता हे जे काही आहे ना, हे सोफा इकडे सरकवणे तिकडे सरकवणे, ते आता माझे हसबंड घरी नाही आहेत त्यामुळे मी ते करते. आणि जर माझे हसबंड घरी असते ना तर मी एकदम परी झाले असते, नाजूक कली झाले असते, तेव्हा हा साधा टेबलसुद्धा माझ्याकडून सरकला नसतं. हे माझंच नाही आहे, सगळ्या लेडीजचाच असाच प्रॉब्लेम आहे हा. असो. त्यानंतर मग मी छान असा झाडू वगैरे मारून घेतला आणि झाडू वगैरे मारल्यानंतर म्हटलं आता फरशी पुसून घ्यावी. तर ही सगळी फरशी वगैरे मी क्लीन करून घेतली. आता इथे जसं मी माझं घर क्लीन केलं ना, सुंदर केलं, तसं आता मी पण मला सुंदर केलं. आणि प्लीज इग्नोर करा माझ्या केशांच्या स्टॉलला, कारण की माझ्या घरी कितीही सुंदर टावेल असले ना तरी माझ्या जे हातामध्ये येईल ते मी केसांना गुंडाळत असते हेड वॉश केल्यानंतर. तर इथे मी सगळ्यात आधी सनस्क्रीन वगैरे लावली, थोडंसं बॉडी लोशन लावलं आणि थोडंसं फ्रेश वाटत होतं. आता इथे माझी ना पूर्ण एनर्जी संपलेली होती. त्यानंतर मी शांततेत एक कप पाणी, एक सॉरी एक ग्लास पाणी पिले आणि इथं पूर्ण एनर्जी डाऊन झालेली होती. त्यामुळे म्हटलं आता स्वतःसाठी थोडासा आपण चहा ठेवूया. आणि माझ्या हातचा चहा मला प्रचंड आवडतो, कारण मी चहाच तेवढा छान बनवते. तर इथे मी चहा बनवायला ठेवला, त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली, चहा पावडर टाकली आणि चहाला छान एक बॉईल येऊ दिला. आणि त्यानंतर चहाला एक बॉईल आल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी अद्रक, वरून अद्रक टाकत असते, तेव्हा त्याच्यामध्ये अद्रकचा फ्लेवर खूप जास्त छान येतो. तर छान असा चहा बनवला. आणि प्लीज गाईज, माझ्या घरी कपसुद्धा आहेत आणि स्टीलची चाळणीसुद्धा आहे, पण मी ही सगळी भांडी घासले त्यामुळे आता ते मला शोधाशोध करावी लागेल, कारण भांडी लावायची बाकी होती. तर प्लीज याला इग्नोर करा. छान असा चहा घेतला आणि संध्याकाळी मग परत जायचं होतं मला किराणा आणायला, पण आज ते दुकान पण बंद होतं. दुकान बंद होतं तर काय झालं, येता येता मला इंडोर प्लांट्स बघायचे होते, ते मी इथं बघितले. पाहिजे तसे इंडोर प्लांट्स काय भेटले नाही, पण हे आउटडोर प्लांट दोन घेऊन आले मी. खरंच खूप जास्त क्यूट दिसत होते. त्यानंतर हे दोन कुंड्या होत्या माझ्याकडे, त्याच्यामध्ये लावले, असे काही हे दिसत होते, फार छान दिसत होते. आणि एवढं सगळं काम केल्यानंतर मला स्वयंपाक करायचा आला होता कंटाळा. सो माझे हसबंड बोलले आज बाहेरच जाऊया. तर असा होता आजचा माझा दिवस. Thanks for watching, bye.